रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकाराम महाराजांचा एक अतिशय प्रसिद्ध असा अभंग आपण चर्चेसाठी घेतलेला आहे. अभंग असा आहे पहा. ढेकणासी बाजगड उतर चढ केवढी, होता तैसा कळो भाव आला वाव अंतरीचा. बोरामध्ये असे अळी अठोळीच भोवती, पोटासाठी वेची चणे राजा म्हणे तोंडे मी. बेंडकाने चिखल खावा काय ठावा सागर, तुका म्हणे तैसे आहे काय पाहे त्यात ते, काय पाहे त्यात ते. हा संत तुकाराम महाराजांचा अतिशय प्रसिद्ध असा अभंग आहे. आणि या अभंगामध्ये आपल्याला संत तुकाराम महाराजांनी पारमार्थिक आणि प्रापंचिक दोन्ही अर्थानं या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. दोन्ही अर्थ या अभंगामधून महाराजांचे निघतात आणि त्यासाठीच तो त्यांनी सांगितलेला आहे, त्यासाठीच त्यांनी तो अभंग लिहिलेला आहे आपल्यासाठी. मोलाचं मार्गदर्शन असं महाराज करतात. पहिल्या चरणामध्ये काय म्हणतात पाहूया. ढेकणाशी बाजगड उतर चढ केवडी. ढेकून पाहिलाय तुम्ही, रक्त पिणारा छोटासा कीटक बेडरूममध्ये असतो आणि सहसा ज्या घरामध्ये ऊन लागत नाही, खूप असं थंड वातावरण असते, कोंदट वातावरण असते, स्वच्छता एखाद्या भागाची कमी केल्या जाते, अशा भागामध्ये ते होतात. ढेकून म्हणतो त्याला आपण, लालसर रंगाचा असतो आणि चावा घेतो. आता हा भे ढेकून जो आहे छोटासा, याला बाज, पूर्वी चार पायाची लाकडानं बनलेली आणि दोन्हीनं विणलेली बाज माहिती आहे तुम्हाला, तिला बाज म्हणतात. आता पलंग म्हणतो आपण, तो लाकडाचा असतो वगैरे आणि चांगला असतो. तेव्हा या पलंगावर चढण्यासाठी किंवा बाजेवर चढणं आणि उतरणं म्हणजे एखादा मोठा किल्ला सर केल्यासारखं त्या ढेकणाला वाटते. खूप मोठा किल्ला आपण जिंकलो अशा आविर्भावामध्ये तो असतो, कारण त्याची मर्यादित दृष्टी असते, त्याची दृष्टीच तेवढी असते, त्याच्या पुढे तो पाहू शकत नाही. तसंच मानवाचं सुद्धा होते. मर्यादित दृष्टीमध्ये जर आपण पाहिलं <clears throat> तर माऊली छोटंसं काम जरी केलं तरी त्याचा खूप मोठा अहंकार मानवाला येतो.
आणि हा अहंकार मग आपल्याला दोन्ही क्षेत्रामध्ये घेऊन बुडतो. पारमार्थिक क्षेत्रामध्ये अहंकार झाला तरी सुद्धा आपण बुडू शकतो आणि प्रापंचिक क्षेत्रामधला अहंकार तर बुडवल्याशिवाय राहतच नाही. दोन्हीमध्ये अहंकार होतोच. एखादा काय करतो, दान देतो, जेवण वगैरे देतो पाच पन्नास गरीब लोकांना आणि त्याचा डांगोरा पिटत राहतो की मी असं असं केलं. अहंकार काही उपयोग होणार नाही त्याचा, अहंकार जर असेल तर. तसंच दुसरं, एखादी छोटीशी वस्तू आपण घेतली, आर्थिक प्रगती केली, काही लोक खूप गर्वामध्ये येऊन जातात. एखादा प्लॉट घेतला, थोडीशी शेती वगैरे घेतली, खूप मोठा काहीतरी भीम पराक्रम केला असं त्यांना वाटते आणि अहंकारामध्ये जातात. आणि हा अहंकार काय करतो मग, तर अहंकार अहंकारामध्ये गेल्यामुळे मग बाकीच्याकडे आपण पाहत नाही, आपली दृष्टी मर्यादित झाली ती. आणि मर्यादित दृष्टिकोन जर ठेवला तर पुढे प्रगती होऊ शकत नाही. अहंकार नको. आता आर्थिक संपत्ती मिळवली, मिळवायलाच पाहिजे, आर्थिक संपत्ती मिळवायला पाहिजे. काही लोक सांगतात की पैसा महत्त्वाचा नाही, पैसा महत्त्वाचा नाही, मग याला कसं काय पाहिजे? पैशाशिवाय कार्यक्रमही होत नाहीत कोणते. जीवन जगण्यासाठी पैसा महत्त्वाचा आहेच, परंतु तो कसा मिळवायचा? जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. हा मार्ग तुकाराम महाराजांनी सांगितला. उत्तम व्यवहार करून धन मिळवायचं, कोणाला फसवून नाही, लबाडी करून नाही. आणि खर्च करण्याची गरज पडते त्या गरज असेल तिथे उदास विचारानं अगदी आनंदानं खर्च सुद्धा करण्याची आपली ऐपत असली पाहिजे, आपली तयारी असली पाहिजे, असं संत तुकोबा एका अभंगामध्ये म्हणतात. तेव्हा <clears throat> बेंडूक याचं सुद्धा उदाहरण महाराजांनी दिलेलं आहे, ते आपण पुढे पाहूच. इथे ढेकणाच्या बाबतीमध्ये ढेकणाला त्या बाजीवर चढल्या चढल्यानंतर असं वाटतं की आपण गड जिंकला का, परंतु त्याची दृष्टी मर्यादित असते.
तो किती चढला तर पंधरा सोळा इंचाची बाज, अठरा इंच वर चढला असेल आणि खाली उतरला. चढ उतार त्याच्या मानानं खूप मोठी होते त्याला, आणि त्याला तो विशाल गडावर आपण राज्य मिळवल्यासारखं वाटते. असं अहंकारामुळे एखाद्या माणसाला थोड्याशा यशानं सुद्धा म्हणजे तो वर जाऊ शकतो. एखादी लहानशी स्पर्धा जिंकली आणि त्याचा जर खूप मोठा अहंकार त्याला झाला तर पुढची स्पर्धा जिंकणार आहे का माऊली? नाही जिंकणार, कारण तयारी करणार नाही. अहंकार, त्या अहंकार नको, अहंकार नसावा. आणि या अहंकारामध्ये एखादी व्यक्ती जर हरवली तर ती ईश्वरी चेतनेचा माझ्यामध्ये वास आहे हे विसरून जाते. माझ्यामध्ये अनंत कोटी ब्रह्मांड नायक ज्याला आपण म्हणतो त्याचा निवास आहे. मी या ब्रह्मांडाचा एक भाग आहे आणि त्यामुळे या ईश्वराचा अंश माझ्यामध्ये सुद्धा आहे हे तो विसरतो. आणि हे विसरल्यामुळे मग कशाचा अहंकार करतो? या लहानशा यशाचा, लहानशा गोष्टीचा, प्रापंचिक गोष्टींचाच अहंकार जास्त करतो आणि त्यामुळे मग फसगत होते. स्वतःला तो ओळखू शकत नाही, समजून घेऊ शकत नाही. संसारिक कामामध्येच अडकून पडण्यामध्ये धन्यता मानतो आणि त्याला त्यामध्ये गड चढल्यासारखं वाटते. परंतु मी सांगितलं की हे जे आहे हे पारमार्थिक आणि प्रापंचिक दोन्ही अर्थानं महाराजांनी म्हटलेलं आहे. आता प्रापंचिक बाबतीमध्ये जर अहंकार झाला असेल काही मिळवल्याचा, संपत्ती मिळवल्याचा म्हणू आपण, तर पाहायचं कोणाकडे? आपण पाहायचं मुकेश अंबानीसारख्या माणसाकडे, ज्याची संपत्ती किती आहे? एकशे वीस अब्ज डॉलर. एकशे वीस अब्ज डॉलर. आता एक अब्ज म्हणजे किती भाऊ? तर एक अब्ज म्हणजे एकावर नऊ शून्य. एकावर किती शून्य? नऊ शून्य. एक डॉलर, एक डॉलर होतो जवळपास शंभर रुपयाचा, ऐंशी रुपयाचा पकडा कमीत कमी. एकावर नऊ शून्य म्हणजे एक, एक अब्ज. आणि याची संपत्ती किती आहे मुकेश अंबानीची? एकशे वीस अब्ज, आणि ते डॉलरमध्ये एकशे वीस अब्ज डॉलर म्हणजे एकशे वीस लिहायचे, त्यावर नऊ शून्य द्यायचे, तेवढे डॉलर त्याची संपत्ती. रुपयात काढायचं असेल तर त्याला ऐंशी न गुणायचं, तेवढे रुपये. मला काही जमत नाही, तुम्ही पहा जमते काय तर किती आकडा होतो तो. एवढंच नाही तर जगात काही श्रीमंत व्यक्ती आहेत, त्यामध्ये मुकेश अंबानी सुद्धा आहे, इलॉन मस्क आहे, याची संपत्ती आहे सातशे सव्वीस अब्ज डॉलर. किती? सातशे सव्वीस अब्ज डॉलर. बार सकम बहात्तर, सहा पट व आहे. कोणाच्या? मुकेश अंबानींच्या. आणि हे जे लोक आहेत एवढी संपत्ती मिळवूनही ते अहंकारामध्ये गेले नाहीत, कारण ही संपत्ती टिकवायची असेल तर मिळवत राहावं लागते, ती वाढवत राहावं लागते. आणि थोड्याशा यशानं अहंकारामध्ये गेलेला माणूस काय करू शकतो? मी खूप कमावलं, आता काम करण्याची गरज नाही, बसून खायचं. बसून खाणारा धंदा कधी चालत नाही, व्यवसाय चालूच शकत नाही. कष्ट करावं लागतात. इलॉन मस्कच्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ते बारा बारा तास काम करतात. सुरुवातीच्या दिवसामध्ये तर त्यांनी सोळा तास कंटिन्यू काम केलं असं ते सांगतात. अजूनही दहा ते बारा तास ते काम करतात. कारण जेवढा माणूस मोठा तेवढे त्याला कष्ट जास्त, हे लक्षात घ्या माऊली. जेवढा मोठा तेवढे त्याला कष्ट जास्त, आणि मोठा हे स्थान टिकवून ठेवण्यासाठी त्याला ते कष्ट करावं लागतात. त्यानं कष्ट थांबवले, त्या स्थानावरून खाली यायला वेळ लागत नाही. तेव्हा हे असं असते सर्व. पुढे महाराज काय म्हणतात पाहूया दुसऱ्या चरणामध्ये. होता तैसा कळो भाव आला वाव अंतरीचा. खोटेपणाचा जर अभिमान झाला असेल तर तो वर येतो, मनामध्ये अभिमान भरला गेला, खोटा अभिमान, खोटा अहंकार, तर त्यामुळे नुकसान झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून दृष्टी जी आहे ती आपली व्यापक असली पाहिजे माऊली, व्यापक असावी दृष्टी. आणि खोटा अभिमान बाळगू नये, कोणत्याच गोष्टीचा अभिमान शक्यतोवर ठेवू नये, गर्व करू नये. आणि <clears throat> असं जर झालं तर ते आचरणातून दिसून येते, आचरणामध्ये दिसते, ते दिसू नये. आणि मनामध्ये असलं ते वर आल्याशिवाय राहत नाही, हे संत तुकाराम महाराज यामध्ये म्हणतात. पुढे आहे पहा, बोरामध्ये असे अळी आठोळीच भोवती. बोर माहिती आहे तुम्हाला, बोर छोटंसं असते बोर, आणि त्या बोरामध्ये काय असते? अळी. बऱ्याच बोरांमध्ये अळी असते. साधारणतः जे मोठे जे बोर आहेत आणि खूप गोड आहेत त्यामध्ये तर अळी हमखास असते. हे छोटे बोरं थोडेसे आंबट वगैरे असतात त्यात अळी नसते, परंतु मोठे बोरं आणि खूप गोड असतील तर त्यात अळी असतेच असते. पहा तुम्ही, तेव्हा बोरामध्ये अळी असते आणि ती आठवडीच्या भोवती फिरत राहते. तिचं जग कोणतं? त्या आठवडीस. त्याच्या बाहेरचं तिला काही माहीत आहे का? नाही. म्हणून या संसाररूपी प्रपंचामध्ये गुंतलेल्या माणसाला त्याचं जग म्हणजे काय दिसते, त्याचं कुटुंब, त्यासाठी करणारे करावे लागणारे कष्ट आणि त्याभोवती तो फिरत असतो, दुसरा विचारच करत नाही. हे महाराजांना या ठिकाणी म्हणायचं आहे. परमार्थाचा विचार सुद्धा केला पाहिजे, आपल्या स्वला ओळखलं पाहिजे, स्वतःमध्ये किती क्षमता आहे ती ओळखली पाहिजे, स्वतःची क्षमता पूर्ण क्षमतेनं आपल्याला वापरता आली पाहिजे, हे महाराजांना यामध्ये सांगायचं आहे. इथे या बोरामधल्या अळीचं उदाहरण महाराजांनी दिलं. बोरामधल्या अळीला तिचं जग केवढं, त्या बोरा एवढंच, त्या आठवडीभोवती ते फिरत राहते, तिचं तेवढंच जग. म्हणून अज्ञानाच्या अंधकारामध्ये जर आपण गुंतून पडलो तर आपलं सुद्धा तसंच होते, लिमिटेड, तेवढंच. पुढे महाराज म्हणतात, पोटासाठी वेची चणे राजा म्हणे तोंडे मी. एखादा जर समजा काही सांडलं रस्त्यावर चणे वगैरे तर ते वेचून घेतो आणि खातो. म्हणायचं तात्पर्य हे की हा सुद्धा काय म्हणतो स्वतःला, स्वतः स्वतःला राजा म्हणून घेतो, मी राजा आहे. काय खातो? वेचलेले चणे. म्हणजे चणे जर हातात पुडी असेल आणि ती जर सांडली तर ती तो वेचून खातो, रस्त्यावर पडली तरी वेचून घेतो आणि फुंकर वगैरे मारतो, झाड झोडप करतो आणि खातो. आणि स्वतःला काय म्हणतो? I am the king, मी राजा आहे. काही द्रव्य घेतल्यावर लोक समजतात राजा स्वतःला, ते त्या मानसिक अवस्थेमध्ये असतात. तसंच लहानशी गोष्ट मिळवल्यामुळे स्वतः स्वतःला जर आपण खूप मोठं समजायला लागलो तर पंचायत होते माऊली. स्वतःला कमी समजू नका. स्वतःला कमी न समजणं हे योग्य आहे, परंतु त्याबद्दलचा अभिमान बाळगणं, गर्व बाळगणं हे मात्र अयोग्य आहे, चुकीचं आहे, हे महाराजांना या ठिकाणी सांगायचं आहे. खोटा अभिमान बाळगू नका, स्वतःला ओळखा, हे महाराजांना या ठिकाणी सांगायचं आहे. आणि आपलं जे असते जग हे कशाभोवती फिरते, तर ऐहिक आनंद मिळवण्यामध्ये, इंद्रियजन्य सुख घेण्यामध्ये, त्या मानसिक स्तरावर ईश्वर प्राप्तीमध्ये, जे ईश्वर प्राप्तीकडे जाण्याचे जे मार्ग आहेत त्या मार्गाकडे जर आपण गेलो तर त्यामुळे जी मानसिक शांती मिळते ती मिळवण्याचा प्रयत्न करा, असं महाराजांना यामध्ये सांगायचं आहे.
गुरफटून राहू नका. जे करावं लागते ते कराच, कर्तव्य कराच, कर्तव्य करावंच लागेल, कर्तव्य सोडता येणार नाही. कारण आपलं शरीर आपल्याला राखावं लागतंय. परमार्थ करायचा तर शरीर सौष्ठव चांगलंच असलं पाहिजे, आरोग्य चांगलं असलं पाहिजे. त्यानंतर दुसरं, आपण जन्माला आलो म्हणजे ते जे ऋण आहेत चार, ते सुद्धा आपल्याला फेडावेच लागतील. धर्म, अर्थ, काम, मोक्ष. आणि या मागं काही कर्तव्य आहेत, ते कर्तव्य केल्याशिवाय आपली सुटी नाही. तेव्हा हे करून सुद्धा ईश्वराकडे आपण वळलो पाहिजे, हे महाराजांना म्हणायचं आहे. स्वतःला आपण ओळखलं पाहिजे, आपली कुवत जी आहे ती सुद्धा आपण ओळखली पाहिजे. पुढे महाराज म्हणतात, बेंडकाने चिखल खावा काय ठावा सागर. बेंडूक, डबक्यामध्ये राहणारा बेंडूक, चिखलामध्ये राहणारा बेंडूक, त्याचं जग कोणतं? ते डबकंच, त्याच्या बाहेरचं त्याला माहीत नाही. त्याला सागर कसा माहीत असेल? त्याचं जगच डबकं आहे, तो त्या डबक्याला सागरापेक्षाही मोठं समजतो, परंतु सागर किती विशाल आहे हे त्याला माहीत नाही. महाराजांना म्हणायचं आहे की त्या सागराचं मोठेपण जे आहे ते मोठेपण समजून घ्या, बेंडकासारखं राहू नका, डबक्यातला बेंडूक होऊ नका. ज्ञान मिळवा, ज्ञानार्जन करा. सागराचं मोठेपण आहे जाणून घ्या, समजून घ्या. आणि जेव्हा आपण ज्ञान मिळवतो, जेवढं ज्ञान आपण मिळवण्याचा प्रयत्न करू तेवढं तेवढं आपल्याला समजते की आपल्याला काहीच समजत नाही. लक्षात घ्या, जेवढं जास्त आपण वाचन करू, जेवढं ज्ञान मिळवू, जेवढे जास्त प्रयोग करू, तेवढं तेवढं आपल्याला काय समजते माहीत आहे? आपल्याला काही समजत नाही. खोटं असेल तर अनुभव घ्या. एखाद्या विषयाचं ज्ञान मिळवणं एकाच विषयामध्ये, अगदी पी जी केलं, पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, तरी आपल्याला ज्ञान किती आहे त्या विषयाचं? One drop of the water, तेवढंही नाही. कारण ज्ञानाचा सागर आहे. ही जाणीव कधी होते? ज्ञान मिळवलं तर. नाहीतर मग थोडंसं मिळवलं की आपल्याला गर्व येऊन जातो, हा मला सर्वच येते, सर्व कोणालाच नाही येत, नो वन is perfect. तेव्हा पुढे महाराज काय म्हणतात पहा, तुका म्हणे तैसे आहे काय पाहे त्यात ते. तुकाराम महाराज म्हणतात हे असं आहे मग जीवनाचं.
त्यामध्ये काय आहे ते पहा. काय आहे ते पहा म्हणजे हे जे ब्रह्मांड आहे ते अनंत आहे आणि याच्या पाठीमागे जी शक्ती आहे तो ब्रह्मांड नायक विधाता ईश्वर, त्या शक्तीला जाणून घेण्याचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे स्वतःची क्षमता सुद्धा ओळखा, हे सुद्धा महाराज म्हणतात. या उदाहरणांमध्ये महाराजांनी सांगितलं, ढेकणाशी बाजगड चढ उतार केवढी. ढेकणाला तो पलंगच किल्ल्यासारखा वाटतो, त्याच्यावर चढ उतार केली त्याला म्हणजे किल्ला चढलो आपण असं वाटते. आता हे ढेकणातला नाही म्हटलं महाराजांनी सांगितलं मी तुम्हाला, हे त्या वृत्तीला म्हटलेलं आहे, ढेकूण वृत्तीला. थोडंसं काम केलं की आपण खूप मोठं काहीतरी केलं असं दाखवायचं. पुढे दुसऱ्या ह्याच्यात म्हणतात बोरामधली अळी जी आहे तिचं जग केवढं तर त्या आतमधलंच, त्या आठवडीच्या भोवती फिरत राहते. आणि चणे वेचून खाणारा म्हणतो मी राजा आहे, आणि बेंडूक काय म्हणतो, हे जे डबकं आहे हे सर्वात मोठं आहे, हेच जग आहे, ह्याच्यापेक्षा दुसरं जग असू शकत नाही, याच्यापेक्षा मोठं काही असू शकत नाही. त्या महाराज म्हणतात हे असं आहे, जसं दिसते तसं पहा, परंतु काय करा, ते जे आहे त्याचं ज्ञान मिळवा, ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जास्तीत जास्त आपला दृष्टिकोन विशाल होईल, आपण पुढे पाहू, मर्यादित दृष्टिकोन राहणार नाही आणि लहान सहान गोष्टींना आपल्याला गर्व येणार नाही. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मोह, मत्सर हे जे षड्रिपू आहे त्या षड्रिपूपासून सुद्धा काही प्रमाणात काही होईना आपली सुटका होईल. तेव्हा असा हा संत तुकाराम महाराजांचा अतिशय प्रसिद्ध असा अभंग आहे. माझ्या परीने मी सांगण्याचा प्रयत्न केला, यामध्ये बरंच काही अजून सांगता येईल, परंतु इथे ते नाही सांगता येणार. अजून एखाद्या वेळेला जर समजा वाटलं तर याच अभंगावर आपण दुसरा एक व्हिडिओ टाकू. तेव्हा माऊली सांगत असताना बऱ्याच अशा काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या मला जरूर कळवा. चुकलं असेल माफी असू द्या, ग्रहण करण्यायोग्य असेल ते नक्कीच ग्रहण करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरिमाऊली. एकदा आपण हा अभंग ऐकूया. ढेकणाशी बाजगड उतर चढ केवढी, होता तैसा कळो भाव आला वाव अंतरीचा, बोरामध्ये असे अळी आठोळीच भोवती, पोटासाठी वेची चणे, राजा म्हणे तोंडे मी, बेंडकाने चिखल खावा, काय ठावा सागर. तुका म्हणे तैसे आहे, काय पाहे त्यात ते. तुका म्हणे तैसे आहे, काय पाहे त्यात ते. रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.